वैशालीताईंना विनंती आहे की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
राहुल भैया तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा. प्रशांत बाबा तुम आगे बढ़ो, रणजित पाटील तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा. या ठिकाणी मान्यवरांचं बोलणं येत होणार आहे. तत्पूर्वी केवळ या देशाचे गृहमंत्री यांनी काल धुळ्याच्या सभेत धुळ्याच्या सभेमध्ये जे मुस्लिम द्वेषी भाषण केलेलं आहे ते फक्त मी थोडक्यात ऐकवतो. या ठिकाणी मान्यवरांचं भाषण होणार आहे, तरी सर्वांनी येत्या वीस तारखेला तुतारी वाजविणारा माणूस याच्या समोरील बटन दाबून भैयांना प्रचंड मताने विजयी करावे असं हे आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि आपणा सर्वांचं या ठिकाणी वाशी शहराच्या वतीने व आदरणीय प्रशांत बाबा चेडे मित्रमंडळाच्या वतीने आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत. यानंतर मी आपणा सर्वांचे लाडके आणि ज्यांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग करून आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय रणजितदादा पाटील साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे व या ठिकाणी आवर्जून नाव उल्लेख करावा असे या तालुक्याचं शिवसेनेचं लाडकं व्यक्तिमत्व स्वर्गीय सुहासराजे चेडे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आणि आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत या सभेचं आयोजन केलेलं आहे अशा महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, युवा आमदार, युथ आयकॉन सन्माननीय रोहितदादा पवार, ज्यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन केलेलं आहे, असे भूम परांडावासीचे होणारे आमदार सन्माननीय राहुल भैया मोटे व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे स्मृतिस्थान वाशी तालुक्याचे नेते आदरणीय प्रशांत बाबा चेडे व इथं उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी व इथं जमलेल्या सर्व शेतकरी, तरुण, वडीलधारी मित्रमंडळी, आता दादा बरोबर बोलत असताना आम्ही सांगितलं की बाबा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना एक उमेदवारी बाबत एक संभ्रम होता की ती उमेदवारी कोणत्या पक्षाला राहील, मग ती शिवसेनेला राहील का राष्ट्रवादी काँग्रेसला राहील. परंतु निश्चित रूपानं राहुल भाईची आणि आमची भेट झाली आणि त्या भेटीच्या दरम्यान आमचं असं ठरलं की जो काही एक पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो निर्णय आपल्या सगळ्याला मान्य करावा लागेल. आणि त्याच पद्धतीनं चार तारखेला दोन वाजून वीस मिनिटांनी मला सन्माननीय उद्धव साहेबांचा फोन आला आणि मला सांगितलं की बाबा रणजित, तुला थांबावं लागतंय.
मी कुठल्याही मनामध्ये संकोच न आणता पक्षप्रमुखाच्या आदेशाचं पालन करत असताना ज्यावेळेस भूमकडे निघालो त्यावेळेस मला बऱ्याचशा लोकांचे फोन आले की बाबा तू फॉर्म विड्रॉल करू नको, तू आमदार होशील. परंतु माझ्या मनामध्ये एकच विचार येत होता की जो भगवा आदरणीय ज्ञानेश्वर तात्यांनी गेली चाळीस वर्षे इमाने इतबारे स्वतःच्या खांद्यावरती दौलत ठेवला, त्या भगव्याची कधीही बेईमानी आपण करायचं नाही. त्याच्यानंतर मला प्रश्न विचारण्यात आला की बाबा आता तुझी भूमिका काय असणार आहे. त्यावेळेस लोकसभेच्या प्रचारार्थ ज्यावेळेस आदरणीय तात्या आणि भैया फिरत होते त्याच वेळेस त्यांचं ठरलं होतं की आम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं करावं लागेल आणि तुम्हाला भेटलं तर आम्ही तुमचं करणार आहे. आणि त्या शब्दाच्या बंधनामध्ये अडकून मी सन्माननीय राहुलभाई मोटे यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे हे देखील या ठिकाणी मी प्रत्येक जणाला सांगू इच्छितो. आणि येत्या वीस तारखेला आपल्याला जे मतदान करायला जायचंय ते ह्या तानाजी सावंताच्या सत्तेचा माज उतरवण्यासाठी आपल्याला मतदान करायला जायचं. आपल्याला जे मतदान वीस तारखेला करायला जायचंय ते ह्या खेकड्याच्या नांग्या ठेचण्यासाठी तुम्हाला मतदान करायला जायचंय. कारण की ह्याची जी नीतिमत्ता आहे, ह्याची जी वागणूक आहे, अगं माय पुन्हा संकट जाऊन पुन्हा टाळू वाढवायची, ही जनसामान्यातली तानाजी सावंताच्या बाबतीतली प्रतिक्रिया मित्रांनो लक्षात घ्या. जो माणूस कधीही आपल्या सुखात आला नाही, कधी आपल्या दुःखात आला नाही. काही